नमस्कार मैत्रिणींनो, लाईफस्टाईल विथ दिव्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे Meeshoवरील कांजीवरम ब्रॉकेट सिल्क साडीचा रिव्ह्यू. खास लग्न समारंभासाठी किंवा सण समारंभासाठी अगदी कमी किमतीत कांजीवरम साडी खरेदी करायची असेल तर आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
या
याशिवाय या साडीची किंमत किती, यामध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहेत आणि ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही, तर हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी ही साडी संपूर्ण ओपन करून बघूयात कशी आली आहे ते. तर ही साडी मी Meesho ॲपवरून ऑर्डर केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता जशी फोटोमध्ये आहे तसाच सेम कलर या साडीचा आलेला आहे. संपूर्ण साडी ही कॉपर जरी डिझाईननी भरलेली आहे. साडीच्या मध्ये बघू शकता बारीक बुट्टा डिझाईन आहे, ती सुद्धा संपूर्णपणे कॉपर जरी डिझाईनमध्ये आहे. साडीच्या खालच्या बाजूला मोठी बॉर्डर आहे आणि वरच्या बाजूला छोटी बॉर्डर आहे. दोन्हीही बॉर्डरवरती कॉपर जरी डिझाईन आहे. संपूर्ण साडी ही कॉपर जरी डिझाईनने भरलेली आहे आणि पिंक कलरमध्ये पदर दिलेला आहे. ब्ल्यू आणि पिंक असं कॉम्बिनेशन आहे. पदरावरती सुद्धा कॉपर जरी डिझाईन दिलेली आहे. पदरालाच लागून ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊजवरती सुद्धा बारीक अशा प्रकारे नाजूक अशी कॉपर जरी डिझाईन आहे. साडीप्रमाणेच ब्लाऊज पीसला एका बाजूला मोठी आणि एका बाजूला लहान अशा प्रकारे बॉर्डर दिलेली आहे. साडीचे आणि ब्लाऊज पीसचे फॅब्रिक सेम आहे, ब्रोकेड सिल्क फॅब्रिक आहे. ही साडी जर तुम्हाला हवी असेल तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. ही साडी मी ऑर्डर केलेली आहे Meesho ॲपवरून. या साडीची किंमत आहे तीनशे आठ रुपये. तर यामध्ये खूपच सुंदर सुंदर कलर्स अवेलेबल आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती शेअर केलेले आहेत.
किमतीच्या मानाने.
खूपच सुंदर अशी ही साडी आहे. खास कार्यक्रमासाठी, लग्न समारंभासाठी कांजीवरम साडी हवी असेल तर ही साडी नक्की खरेदी करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.